नमस्कार, जय सेवालाल. हिंद की चादर गुरु तेग बहादूर यांच्या 350व्या समागम समिती निमित्त नांदेड येथे होणाऱ्या कार्यक्रमाला आपल्या धुळे जिल्ह्यातील शीख, सिकलीकर, बंजारा, लमाणा, नामदेव भगत व वाल्मिकी या 9 समाजातील धुळे जिल्ह्यातील समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन मी डॉक्टर साईदास चव्हाण आवाहन करतो की नांदेड येथील क्षेत्रीय समितीचा सदस्य म्हणून आपणास विनंती करतो की आपण तेथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं विनंती करीत आहे. तिथे 10 लाखाच्या आसपास समाज बांधव येण्याचं पूर्ण नियोजन केलेलं आहे. तरी धुळे जिल्ह्यातून जास्तीत जास्त आपल्या समाजातील लोकांनी यावे असं मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय सेवालाल.